काय सांगाल?
नाही, मला हे सांगायचं आहे, भाऊंनी सांगितलं तसं की आदित्य ठाकरे जे मुद्दा घेतले, तुम्हाला आठवण आहे वडाचा झाडाचा, त्याच्या अगोदर अंजनेरीला रस्ता बनवणार होता, ते मुद्दा मी घेतला, ते मला बोलवले तिकडे मुंबईला पर्यावरण मंत्री, 5 मिनिटात रद्द केले, 5 मिनिटात. तेव्हा मित्र झाले आणि हे झाडासाठी पण मी बोलवलं होतं त्यांना. आम्ही कुठल्या पार्टीच्या नाही, मी वाजे साहेबांना पण सांगितलं, गोडसे हरला आमच्यामुळे, आमच्या लॉबी आहे, आमच्याकडे 1.25 लाख वोट आहे पर्यावरणप्रेमीच्या, आम्ही त्यांनाच वोट देणार जे पर्यावरणाच्या हे संदर्भ करणार, दुसरा कोणाला आम्ही वोट करणार नाही. म्हणून आम्ही हे ॲफिडेविट विचारले. आणि मी बघितलेलं आहे एक, जसं तुम्ही म्हणते ठाकरे फॅमिली खूप सपोर्ट करतात. मी आरेमध्ये होता मुद्दामध्ये, अंजनेरीच्या मुद्दामध्ये मला सपोर्ट केले आणि वडाचं झाड होता तेव्हा केले.
पण मग इतक्या वर्षांमध्ये इथे का दिसलं नाही की गेल्या 10-15 वर्षांमध्ये किंवा 17मध्ये सुद्धा शिवसेनेच्या पाठीशी का नाशिककर उभे राहिले नाहीत? जर इतकं त्यांच्याकडनं पर्यावरणासाठी गोष्टी केल्या जात होत्या तर मग कुठे शिवसेना कमी पडली?
तुम्हाला एक सांगतो उदाहरण आहे ना, वाजे साहेब आले, कुठून आले तेव्हा BJP टॉपमध्ये होते, तरी वाजे साहेब आले. कशाला आले? मी वाजे साहेबांना सांगितलं आपण पर्यावरण सांभाळू, नाशिकला सांभाळू, शिवसेना ऑटोमॅटिकली येणार. आता भाजपमध्ये मी पॉलिटिकल माणूस नाही तरी मी सांगतो, देशात खूप वाट लावलेली आहे निसर्गाचा. आरावली घ्या तुम्ही, कुठेही घ्या, हिमाचल, ते खूप ठिकाणी, मी नाव किती नाव घेणार, एक दिवस होणार, तेवढा त्यांनी प्रॉब्लेम केलेला आहे, आम्हाला ते नको.